हरिश्चंद्राच्या कोकणकड्यावरून सुमारे 1600 फूट दरीत ऋषिकेश बाळू जाधव या तरुणाचा मृतदेह मिळाल्याने खळबळ उडाली आहे. ऋषिकेशची हत्या, आत्महत्या की अपघात याविषयी वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. नातेवाईकांनी मात्र या घटनेबद्दल संशय व्यक्त केल्याचं समजत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असलेला ऋषिकेश जाधव हा नाशिक येथे शिक्षणानिमित्त राहत होता. परंतु सोमवारी ऋषिकेशचा फोन न आल्यामुळे आई वडिलांनी त्याचा शोध घेतला. त्याचा शोध लागला नसल्यामुळे आडगाव पोलीस ठाण्यात ऋषिकेश जाधव बेपत्ता असल्याची खबर मंगळवारी मिळाली आणि त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता तो मित्राची मोटरसायकल घेऊन हरिश्चंद्र गडाकडेला गेल्याचं समजत आहे आणि ऋषिकेशने त्याच्या लॅपटॉपमधून गुगलवर हरिश्चंद्रगड हे लोकेशन टाकलं असल्याचं नातेवाईकांनी त्या मित्रांकडून समजलं आणि त्यामुळे नातेवाईकांनी मंगळवारी हरिश्चंद्रगडाकडे शोध घेण्याचा प्रयत्न केला असता मोटरसायकल तेथे उभी असल्याचं दिसून आलं. मंगळवारी दुपारी कोकणकड्याच्या खोल दरीत दुर्बिणीतून मृतदेह दिसला. डेला ॲडव्हेंचर लोणावळा आणि Nashik climbers and rescues association या दोन रेस्क्यू टीम कोकणकडावरून रॅपलिंगने 4 जणांच्या टीमने ऋषिकेशचा मृतदेह माथ्यावर आणण्यात आला. राजूर ग्रामीण रुग्णालयात ऋषिकेशच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात येऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आणि या मोहिमेत सहभागी सदस्य गणेश गीध याच्या नेतृत्वाखालील खंडाळा येथील Dela adventure rescue team, Nashik climbers and rescuers असोसिएशनचे दयानंद कोळी, तनया कोळी, निलेश पवार, किरण खैरे, सागर धात्रक तसेच सामरथ रेस्क्यू टीमचे लहू मोठे, निवृत्ती मोठे, एकनाथ खडगे, तुकाराम बांडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.